तर विद्यार्थ्यांनो, स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच रोजच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण नवी मुंबई महानगरपालिका अतिशय स्पेशल असलेले जी के क्वेश्चन्स पाहणार आहोत, कव्हर करणार आहोत. तसेच महानगर सॉरी नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत जेवढेही पद आलेले आहेत त्या सर्वांसाठी आपण काय आहे विद्यार्थ्यांनो एक पी डी एफ तयार केलेली आहे. वन फोर नाईनमध्ये हे सर्वांना दिले जात आहे. सध्या ही प्राइस कमी आहे, इन्क्रीज होणार आहे. जर इच्छुक असाल तर तुम्ही काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर आपल्याला कॉल नाही करायचा, व्हॉट्सअप करायचा आहे, ही रिक्वेस्ट आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केलेले, लगेचच्या लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते आणि सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन जो आहे तो नक्कीच दाखवायचा असतो. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कवर करूया. प्रश्नात विचारलेला असा आहे की व्यक्तींना जे रंगाचे ज्ञान आहे की हे लाल आहे, पिवळा आहे, अशा प्रकारचे जे रंगाचे ज्ञान होते विद्यार्थ्यांनो कोणत्या पेशीमुळे होत असते, डोळ्यामध्ये कोणत्या पेशीचा समावेश असतो? तर वर्तुळाकार पेशी, दंडाकार पेशी, शंकू पेशी किंवा वरीलपैकी सर्व. तर शंकू पेशी या पेशीमुळे जे आहे मानवाला रंगाचे ज्ञान होत असते. कवर करूया पुढचा प्रश्न. दुसऱ्या प्रश्नात विचारलेलं की जन्मलेले नवजात शिशु जे असते ते सतत का झोपते, प्रश्नात आपल्याला विचारलेलं आहे. जन्मलेले मूल, तर या ठिकाणी जास्त दूध पिल्या कारणास्तव, कमी रक्त शरीरामध्ये असल्या कारणास्तव, कमी पाणी असल्या कारणास्तव किंवा ग्लुकोज या ठिकाणी जास्त वापर होत असल्या कारणास्तव. तर नवजात शिशु जो असतो विद्यार्थ्यांनो त्याच्या शरीरातील एकूण ग्लुकोजपैकी पण चाळीस ते पन्नास टक्के ग्लुकोजचा वापर एकटा मेंदू करत असतो त्याच्या, तर त्या कारणास्तव जे आहे विद्यार्थ्यांनो नवजात शिशु सारखा झोपत असतो. प्रश्न तिसरा विचारलेला असा आहे, खालीलपैकी कोणत्या रोगास शरीराचा अंतर्मारेकरी करता म्हणतात ते सांगायचं आहे. अंतर्मारेकरी, तर या ठिकाणी कर्करोग, मधुमेह, तर प्लेग किंवा क्षयरोग. तर मधुमेहाला शरीराचा अंतर्मारेकरी असे संबोधले जात असते, कारण या आजारामध्ये विद्यार्थ्यांनो व्यक्तींचे जे वजन आहे ते फारच कमी होते हे आपल्याला लक्षात येते. प्रश्न चौथ्यामध्ये विचारलेले की लोण्यामध्ये खालीलपैकी कोणत्या आम्लाचा समावेश असतो ते सांगायचं आहे. लोण्यामध्ये कोणते आम्ल असते? ब्युटेरिक आम्ल, फार्मिक आम्ल, सल्फ्युरिक ॲसिड किंवा या ठिकाणी वरील सर्व. तर ब्युटेरिक आम्ल या आम्लाचा आम्लाचा समावेश लोण्यामध्ये झालेला असतो आपल्याला दिसते. प्रश्न पाचवा कव्हर करूया. विचारलेलं की मानवी शरीरामध्ये एकूण स्नायूच्या जोड्या किती असतात ते सांगायचं आहे. मानवी शरीरामध्ये स्नायूच्या जोड्या एकूण किती असतात? तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये विद्यार्थ्यांना दिलेले आहे दोनशे, तीनशे, दोनशे पन्नास किंवा एकशे पन्नास. ऑप्शन्स क्रमांक तीन दोनशे पन्नास एवढ्या शरीरामध्ये स्नायूच्या जोड्या असतात हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे.
कव्हर करूया प्रश्न सहावा की मानवी शरीरातील एकूण लोहापैकी रक्तामध्ये किती टक्के लोहाचा समावेश असतो ते सांगायचं आहे. एकूण लोहापैकी रक्तामध्ये किती टक्के लोह असते? सत्तर टक्के, पंच्याहत्तर, ऐंशी किंवा सत्तर. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन योग्य आहे. पंच्याहत्तर टक्के लोह जे आहे या ठिकाणी रक्तामध्ये समाविष्ट असते हे लक्षात येते. सातवा प्रश्न असा आहे की कोणत्या रोगावरील रक्तनमुना जो आहे तो रात्रीच्या वेळी घेतला जातो ते सांगायचं आहे. रात्रीच्या वेळी रक्त नमुना कोणत्या रोगावर घेतला, कोणत्या रोगासाठी घेतला जात असतो? हत्ती रोग, बेरी बेरी, क्षय रोग किंवा कर्करोग. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी एक योग्य राहील. हत्ती रोगावरील जो नमुना आहे विद्यार्थ्यांनो रात्रीच्या वेळीला घेतला जातो, कलेक्ट केला जात असतो. आठवा प्रश्न पाहूया की हिरड्यातून रक्तस्राव कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होत असते? कोणते जीवनसत्व जर शरीरामध्ये कमी असेल किंवा नसेल तर हिरड्यामधून रक्तस्राव होत असतो. तर जीवनसत्व ए, जीवनसत्व बी, जीवनसत्व सी किंवा डी. तर जीवनसत्व सीच्या अभावी हिरड्यातून रक्तस्राव होतो हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. कव्हर करूया पुढचा प्रश्न. तर या ठिकाणी एक मिनिट, थोडासा कलर प्रश्न या ठिकाणी आहे नवव्या क्रमांकाचा की गव गवत संशोधन केंद्र महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते सांगायचं आहे. गवत संशोधन केंद्र ऑप्शन्समध्ये आहे रायगड, सातारा, जालना किंवा पालघर. तर गवत संशोधन केंद्र आपल्याला विचारलेलं आहे, तर ऑप्शन्स क्रमांक चार म्हणजेच पालघर या जिल्ह्यामध्ये गवत संशोधन केंद्र स्थित असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. तर या ठिकाणी दहावा प्रश्न कव्हर करूया विद्यार्थ्यांनो, आपल्यासमोर काय आहे ते. तर विचारलेलं आहे की कायनाइटचे साठे असलेले दहेगाव महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते सांगायचं आहे. कायनाइटचे साठे स्थित असलेले, तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन्समध्ये आहे भंडारा, सातारा, जालना किंवा पालघर. ऑप्शन्स क्रमांक एक भंडारा जिल्ह्यामध्ये कायनाइटचे साठे असलेले कोणते, तर दहेगाव हे स्थित आहे हे लक्षात येते. पाहूया पुढचा प्रश्न. अकराव्या प्रश्नात विचारलेलं की द्रोणाचार्य हा जो पुरस्कार आहे खालीलपैकी कोणत्या कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे, कोणत्या क्षेत्रात दिला जात असतो द्रोणाचार्य पुरस्कार? चित्रपट क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्रामध्ये, साहित्य क्षेत्रामध्ये किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये. ऑप्शन्स क्रमांक दोन योग्य आहे. क्रीडा क्षेत्रामध्ये द्रोणाचार्य पुरस्कार हा दिला जात असतो हे आपल्या सर्वांना लक्षात येते. कवर करूया बारावा प्रश्न. प्रश्नात विचारलेला आहे की कोणत्या प्राण्यापासून चाळीस प्रकारची औषधे मानवासाठी तयार होतात ते सांगायचं आहे. एक नाही, दोन नाही, पाच नाही, दहा नाही, वीस नाही, चाळीस प्रकारची औषधे. तर गाय, गाढव या वराह किंवा हरिण. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर तीन योग्य आहे. वराह या प्राण्यापासून मानवासाठी चाळीस प्रकारची औषधे तयार केली जात असतात किंवा बनत असतात.
प्रश्न तेरावा की सिवनी मैकल डोंगर या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम झालेला आहे? ठिकाण विचार ठिकाण लक्षात घ्या, सिवनी मैकल डोंगर या ठिकाणी विचारलेला आहे. तर वैनगंगा, पैनगंगा, नर्मदा किंवा पंचगंगा. तर वैनगंगा या नदीचा जो उगम आहे सिवनी मैकल डोंगर या ठिकाणी झालेला दिसतो. पाहूया पुढचा प्रश्न. चौदाव्या प्रश्नात सांगायचं आहे आपल्याला की राज्यपाल हा राज्याचा कोणत्या प्रकारचा प्रमुख असतो ते सांगायचं आहे. राज्यपाल हा राज्याचा तर संविधानिक असतो का वास्तविक, नामधारी किंवा वरील नाही? तर संविधानिक प्रमुख राज्याचा कोण असतो? तर राज्यपाल असलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो, संविधानाने तो अधिकार दिलेला आहे. पंधराव्या प्रश्नात विचारलेलं की बीसीजी लस ही कोणत्या रोगापासून मानवाचा बचाव करत असते? बीसीजी लस विषयी आपण खूप वेळेस ऐकलेले आहे. बीसीजी लस कोणत्या रोगापासून बचाव करते? कर्करोग, क्षयरोग, मलेरिया किंवा मधुमेह. क्षयरोगापासून बीसीजी लस ही मानवाचा बचाव करते हे आपल्याला लक्षात येते. तर सोळावा प्रश्न असा आहे, राज्यातील प्रशासन जर घटनात्मक पद्धतीने चालत नसेल तर पुढीलपैकी काय होईल ते आपल्याला सांगायचं आहे. घटनात्मक पद्धतीने शासन चालत नसेल एखाद्या राज्यातील तर काय होत असते? तर जागतिक अशांतता, राष्ट्रपती राजवट लागू होते किंवा या ठिकाणी सामाजिक अशांतता. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर दोन योग्य आहे. एखाद्या राज्यातील प्रशासन घटनात्मक पद्धतीने चालत नसेल तर तिथे राष्ट्रपती राजवट लागू केली जात असते. सतरावा प्रश्न असा आहे, जैन प्रेक्षणीय चांभार लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? चांभार लेणी तर या ठिकाणी नागपूर, नाशिक, भुसावळ किंवा या ठिकाणी अमरावती. तर नाशिक या जिल्ह्यामध्ये जैन प्रेक्षणीय चांभार लेणी स्थित असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. अठराव्या प्रश्नात असं विचारलेलं आहे की गडचिरोली हा जिल्हा किती टक्के वनांनी व्यापलेला जिल्हा आहे? जिल्ह्याचं नाव लक्षात घ्यायचं आहे फक्त फक्त गडचिरोली हा जिल्हा आहे सत्तर टक्के, शहात्तर, ऐंशी टक्के किंवा नव्वद टक्के. ऑप्शन्स क्रमांक दोन म्हणजे शहात्तर टक्के एवढ्या वनांनी जे आहे गडचिरोली जिल्हा व्यापलेला लक्षात येतो. एकोणीसावा प्रश्न असा आहे, मूलभूत हक्कांचा जर भंग झाला तर कोठे द्या दाद मागता येते, ते कोणाकडे दाद मागता येते ते आपल्याला विचारलेले आहे. मूलभूत हक्काचा जर भंग झाल्यास तर राष्ट्रपती यांच्याकडे, न्यायालयामध्ये, पंतप्रधान यांच्याकडे किंवा राज्यपाल यांच्याकडे. तर न्यायालयाकडे जे आहे जर मूलभूत हक्कांचा भंग झाला व्यक्तींच्या तर तेथे दाद मागता येते आपल्याला, हे लक्षात येते. प्रश्न विसावा आपल्याला असा विचारलेला आहे, राष्ट्रपती राजवटीचा कालावधी सामान्यतः विचारलेला आहे की किती महिन्याचा ठेवला जात असतो. राष्ट्रपती राजवटीचा एखाद्या राज्यामध्ये लागली लागू झाली तर सहा महिने, पाच महिने, चार किंवा तीन. तर या ठिकाणी सहा महिन्याचा सामान्यतः राष्ट्रपती राजवट एखाद्या राज्यात लागू झाली तर कालावधी त्याचा ठेवला जात असतो, ते वाढू पण शकतो किंवा कमी पण होऊ शकतो.
तर एकविसावा प्रश्न असा आहे, सरिस्का राष्ट्रीय उद्यान भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे सांगायचं आहे. राष्ट्रीय उद्यानाचं नाव आहे सरिस्का. छत्तीसगड, गुजरात, राजस्थान किंवा मणिपूर. तर ऑप्शन क्रमांक तीन राजस्थान राज्यामध्ये सरिस्का राष्ट्रीय उद्यान हे स्थित आहे, आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. बावीसावा प्रश्नात विचारलेलं, एनिमियाचे निदान करताना रक्ताच्या तपासणीसाठी कशाचा वापर केला जातो हे सांगायचं आहे. एनिमियाचे निदान करण्यासाठी तर ब्लिचिंग पावडर, मोरचूद, तुरटी किंवा वरीलपैकी सर्व. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांना ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. मोरचूदचा जो वापर आहे एनिमियाचे निदान करण्यासाठी रक्ताच्या तपासणीसाठी वापरले जात असते, हे आपल्या सर्वांना लक्षात येते. तर कौरकोर या प्रश्न या ठिकाणी पुढचा जो की आहे तेविसाव्या क्रमांकाचा विचारलेला असा आहे की आंबविलेल्या अन्नपदार्थामध्ये खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचा समावेश असतो? जेही आंबविलेले अन्नपदार्थ असतात त्यामध्ये जीवनसत्व क, जीवनसत्व ड, जीवनसत्व ब किंवा या ठिकाणी अ. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर तीन योग्य आहे. जीवनसत्व ब चा समावेश जो आहे आंबविलेल्या अन्नपदार्थामध्ये झालेला असतो हे लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न चोवीसावा की मद्यपानामुळे शरीरामध्ये कशाचा अभाव निर्माण होत असतो ते सांगायचं आहे. दारू पिल्यामुळे, मद्यपानामुळे कशाचा शरीरामध्ये अभाव निर्माण होत असतो? तर नाय थायमिन, रेटिनॉल, नायसिन किंवा वरील सर्व. तर नायसिनचा अभाव जो आहे मद्यपान के करणाऱ्या व्यक्तींच्या शरीरामध्ये निर्माण होत असतो. पंचवीसावा प्रश्न, सिलिकॉन व्हॅली या नावाने खालीलपैकी कोणत्या शहरास ओळखले जात असते? कोणत्या नावाने फक्त लक्षात घ्यायचं आहे. सिलिकॉन व्हॅली या नावाने ओळखले जाणारे शहर बेंगलुरू, सुरत, चेन्नई किंवा विशाखापट्टणम. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी एक म्हणजेच बेंगलुरू या शहराला सिलिकॉन व्हॅली या नावाने ओळखले जात असते. सव्वीसावा प्रश्न की जास्त रक्तदाबामुळे पुढीलपैकी कोणते लक्षणे उद्भवतात ते सांगायचं आहे. जर शरीरामध्ये जास्त रक्तदाब झाला तर विचारलेलं ऑप्शन्समध्ये आहे बेशुद्धी, झटके किंवा लकवा किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक चार योग्य आहे, लकवा तसेच झटके तसेच बेशुद्धी हे सर्व लक्षणे शरीरामध्ये जास्त रक्तदाब जर निर्माण झाला तर उद्भवणारे आहेत. प्रश्न सत्ताविसावा असा आहे की आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिन कोणत्या दिवशी साजरा केला जात असतो? जैवविविधता दिन कोणत्या आंतरराष्ट्रीय प्रकारचा विचारलेला आहे. बावीस मे, चोवीस मे, पंचवीस किंवा सव्वीस मे. तर आंतरराष्ट्रीय जैवविविधता जो जो दिन आहे तो बावीस मे या दिवशी साजरा केला जात असतो. प्रश्न अठ्ठावीसावा, आंतरराष्ट्रीय चहा दिवस कोणत्या दिवशी साजरा होत असतो? आता या ठिकाणी देखील विचारलेलं आहे की आंतरराष्ट्रीय चहा दिवस कोणत्या दिवशी साजरा होतो? बावीस मे, चोवीस मे, पंचवीस किंवा एकवीस. तर ऑप्शन क्रमांक चार एकवीस मे या रोजी आंतरराष्ट्रीय चहा दिवस साजरा केला जात असतो.
प्रश्न एकोणतीसावा पाहूया. तर अठराशे सदुसष्ट मध्ये विचारलेलं आहे की प्रार्थना समाजाची स्थापना कोणत्या ठिकाणी करण्यात आलेली होती. आता प्रश्नाला वाचल्याने अठराशे सदुसष्ट मध्ये प्रार्थना समाजाची स्थापना झालेली आहे हे कळत आहे. कोणत्या ठिकाणी करण्यात आलेली होती हे पण माहीत असणे गरजेचे आहे. कोल्हापूर, मुंबई, पुणे किंवा या ठिकाणी वरील नाही. तर मुंबई या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर अठराशे सदुसष्ट मध्ये प्रार्थना समाजाची स्थापना केलेली होती हे लक्षात येते. तर कोणी केलेली होती? तर दादोबा पांडुरंग यांनी जे आहे केलेली होती. दादोबा पांडुरंग यांनी केलेली होती हे लक्षात येते. तर कव्हर करूया प्रश्न तिसाव्या क्रमांकाचा. आपल्यासमोर दिसून येतो या ठिकाणी कांजण्या हा प्रसिद्ध जो आजार आहे तो कशामुळे होत असतो? जास्त करून लहान मुलांनाच होत असतो कांजण्या हा आजार, सर्वांनाच माहीत आहे. मोठ्यांनाही होत असतो पण जास्त करून लहान वयातच येत असतो. तर विचारलेलं आहे की कशामुळे होत असतो? जीवाणूमुळे होतो का, बुरशीमुळे, वरील नाही किंवा विषाणूमुळे? तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर चार योग्य आहे. विषाणूमुळे जे आहे कांजण्या हा जो आजार आहे आजार आहे प्रत्येकाला एक वेळेस तर होतच असतो हे लक्षात येते. आता विद्यार्थ्यांनो पुन्हा एकदा रिमाइंडर आपल्या सर्वांसाठी आहे. नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत जेवढेही पद आलेली आहे त्या सर्वांसाठी या ठिकाणी एकशे चारशे वीस पदेची पी डी एफ तयार केलेली आहे. वन फोर नाईनमध्ये सध्या मिळत आहे. तुम्ही जर लेट केला तर प्राईज या ठिकाणी इन्क्रीज होणार आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही करायचा आहे. भरपूर काम असल्या कारणास्तव रिसीव्ह केला जाऊ शकत नसतो. मॅसेज टाकायचा आहे आपल्याला, जेव्हा फ्री होईल त्यावेळेस रिप्लाय मिळून जाईल. ठीक आहे. आणि तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करणं गरजेचे असते. कशासाठी? जेव्हा आपल्या चॅनलवर अशाच प्रकारची स्पेशल सुपर क्लास अपलोड होईल ना त्याची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्या स्मार्टफोनवरच मिळून जाईल जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल. लगेच करून घ्यायचं आहे. आणि रिक्वेस्ट आणखी एक केलेली होती आपण स्टार्टिंगला की सुपर क्लासला एक लाईक नक्कीच करायचं आहे. लाईक करणे ही गरजेचे असते. जेव्हा तुम्ही लाईक करसाल ना काय होते की पुढची सुपर क्लास आपल्यासाठी तयार करण्यासाठी मला प्रोत्साहन मिळते तुमच्या एक लाईकमुळे. एक सेकंड लागतो, लगेच करून घ्यायचा आहे. चला मग भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.